नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. पाडले ग्रामस्थांची पुन्हा एकदा उपोषणाची हाक. लोढा कंपनीच्या प्रकल्पाविरोधात सव्वीस जानेवारीला आंदोलन. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या माध्यमातून आठवी पासूनच फाउंडेशन कोर्सची तयारी सुरू. दाभोळ बंदरात राज्यमंत्री योगेश कदम यांनी केलं जेट्टीचं भूमिपूजन. पुण्यात नव्या व्हायरसची एंट्री, गुइलेन बॅरे सिंड्रोमचे तब्बल बावीस संशयित रुग्ण आणि मराठी महिलेचे फोटो काढून विनयभंग करणाऱ्या परप्रांतीयांना मनसेने दिला चांगला चोप. पाहुयात सविस्तर वृत्त. लोढा कंपनीच्या पर्यावरण विघातक आणि विनाशकारी प्रकल्पाविरोधात पाडले ग्रामस्थांनी पुन्हा एकदा आवाज उठवलाय. सव्वीस जानेवारी रोजी दापोली तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ग्रामस्थांनी या संदर्भातील निवेदनं तहसीलदार, प्रांत अधिकारी आणि पोलीस प्रशासनाकडे सादर देखील केली आहे. ग्रामस्थांच्या मते लोढा कंपनीच्या गृह प्रकल्पाच्या कामादरम्यान प्रचंड प्रमाणामध्ये मातीचे उत्खनन आणि जंगलतोड करण्यात येत आहे. त्यामुळे गावात भूस्खलनाचा आणि जीवितहानीचा मोठा धोका निर्माण झालाय. कंपनीच्या या क्रिया प्रकल्पांमुळे परिसराची परिस्थिती समतोलता बिघडली आहे आणि तसेच पर्यावरणावर देखील गंभीर परिणाम होतोय. ग्रामस्थांनी यापूर्वीही याविरोधात उपोषण केली, तक्रार देखील दाखल केली, मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने कंपनीने अठ्ठेचाळीस एकर क्षेत्रामध्ये बेसुमार जंगलतोड आणि उत्खनन सुरू ठेवलंय. तसेच पाडले गावचे सरपंच रवींद्र सातनाक यांना देखील कंपनीने खोट्या गुन्ह्यात गोवून गेले नऊ महिन्यापासून अन्यायकारकपणे तुरुंगात देखील डांबून ठेवलंय. ग्रामस्थांचा आरोप आहे की कंपनीने त्यांच्या विरोधातील आवाज दाबण्यासाठी हा प्रकार केलाय. त्यामुळे सरपंचांची तात्काळ सुटका करण्याची मागणी देखील ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी ग्रामस्थांनी प्रशासनाला जाहीर इशारा दिलाय, जर वेळेत दखल घेतली गेली नाही तर गावाला होणाऱ्या कोणत्याही जीवित किंवा वित्तहानीसाठी लोढा कंपनी आणि संबंधित यंत्रणा जबाबदार राहतील. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी आणि न्याय घडवण्यासाठी पाडले गावातील ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील नागरिक सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी तहसील कार्यालयासमोर शांततापूर्ण उपोषण छेडणार आहेत. ग्रामस्थांनी प्रशासनाला न्यायासाठी ठोस पावलं उचलण्याची मागणी केली आहे, अन्यथा हा लढा अधिक तीव्र करण्याचा निर्धार देखील ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे.
राजाराम पालदेकर, पालदे ग्रामस्थ.
आमच्याकडे लोढा गृह प्रकल्प हे आमच्याकडे आल्यापासून आम्हाला अतिशय त्रास होतोय. म्हणजे आमचा डोंगर पूर्ण त्यांनी पोखरलेला आहे. डोंगराचं खूप प्रमाणात उत्खनन चाललेलं आहे. झाडं वृक्षतोड मोठ्या प्रमाणात वृक्षतोड त्यांनी केलेली आहे आणि डोंगर असा लूज झालेला आहे. खाली कातळ आहे, कातळावरती माती असल्यामुळे ती माती केव्हाही खाली येऊ शकते, त्यामुळं मालिनसारखी आमच्या गावात दुर्घटना होऊ शकते. आणि आता परवाच असं घडलं की लोढा कंपनीचं वरती काम चालू असताना रोड रोलर लोढाचं हे खाली आलं, ॲक्सिडेंट झालं, त्याच्यामध्ये ते दापोली केळशी मेन रोड रोडला खाली पडलं, तिथून ते खाली समुद्रामध्ये गेलं. तर त्याच्यामध्ये आमच्या आमची थोडक्यात दोन वाहनं बचावली. जर ते जर आता ते वाहनं म्हणजे चाल चालकांनी वाहन चालकांनी जर सावधानगिरी नसती दाखवली तर मोठा आज घातपात झाला असता. आणि आज आम्ही गेल्या पंधरा ऑगस्टला पण आम्ही उपोषणाला बसलो होतो, तेव्हा पण आम्हाला प्रशासनाने आश्वासन दिलं होतं की आम्ही ह्याला स्टे आणतो, काम थांबवतो. त्याच्यावर काहीच काय झालेलं नाही आहे. त्याच्यानंतर आता आम्ही सव्वीस जानेवारीचा उपोषणाचा आम्ही पाऊल टाकलेलं आहे. उपोषण करतोय आम्ही सव्वीस जानेवारीला. आम्ही पालडे ग्रामस्थ व पंचक्रोशी असं आम्ही उपोषणाला बसतोय. तर तेव्हा आम्ही आता आम्हाला जर प्रशासनाने जर न्याय नाही काय दिला किंवा काही दखल नाही घेतली तर आमच्या काय जीविताचं बरं वाईट झालं तर प्रशासन व लोढा कंपनी याला जबाबदार राहतील.
नमस्कार, मी पाडले ग्रामस्थ प्रणय प्रशांत मयेकर. आमच्या पाडले गावामध्ये चालू असलेला लोढा कंपनी याचा त्रास आमच्या लोकांना एवढा होत आहे की खूप म्हणजे सांगू शकत नाही. अक्षरशः परवाचीच गोष्ट आहे की एक रोलर अतिशय वेगाने जोरात येऊन डायरेक्ट रस्त्यावरती आदळून तो खडपामध्ये पडला, म्हणजे साईडला तिथे समुद्रामध्ये पडला. तर आमची तिथून दोन वाहनं चालली होती, त्यांना कसला तरी आवाज आला, त्यामुळे त्यांनी त्यांची गाडी जोरात पळवली व मागे वळून पाहिलं तो रोलर खाली येत आहे असं त्यांच्या लक्षात आलं. त्यांचं नशीब चांगलं होतं की कोणतीही जीवितहानी नाही झाली, पण हा आम्हाला असा धोका निर्माण होत आहे आणि त्यांचं चाललेलं उत्खनन यामुळे माती खाली येणे, डोंगर कोसळणे यासारख्या नैसर्गिक गोष्टींना खूप त्रास आम्हाला भोगावा लागत आहे. या गोष्टीचा आमची कोंडवाडी आहे, तेथे पावसामध्ये खूप प्रमाणात माती वाहून आली, त्यामुळे त्यांच्या त्या लोकांच्या जीवाला हानी होऊ शकते. यासाठी मी प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर या लोढा कंपनीवर स्टे आणून आमच्या सरपंच साहेबांना बाहेर काढावं ही विनंती.
पाडले ग्रामस्थ प्रवीण प्रभाकर चांदिवडकर. आम्ही गेल्या वेळेला उपोषणाला बसलो होतो पंधरा ऑगस्टला तहसीलदारांसमोर, तर त्याचा कोणताही उपयोग झाला नाही. म्हणून आम्ही यंदा आता यावेळेला सव्वीस जानेवारीला बसतोय. का तर लोढा कंपनीचा जो प्रोजेक्ट चालू आहे पाडले कोंडावरती, कोंडाच्या वरती, आमच्या गावाच्या वरती, तर तो खूप धोकादायक आहे. वायनाड इरसाळवाडीचा प्रकार घडू शकतो, नाकारू शकत नाही.
तर डोंगर खोदून सगळं काम चालू आहे, बंगलो प्रोजेक्ट चालू आहेत त्यांचे होणार आहेत. तर त्याचं खूप आम्हाला भीती वाटते. भीती वाटते असं कोण नाकारू शकत नाही की होणार नाही, असं कोण सक्षम अधिकारी सांगू शकणार नाही, कारण खाली काळा कातळ आहे. तर त्याच्यासाठी प्रशासनाने लक्ष देण्यासाठी आम्ही उपोषणाला बसतो सव्वीस जानेवारीला. आणि तत्पुरती आत्तासुद्धा परवा एक मोठा हे झाला असता, ॲक्सिडेंट झाला असता की रोलर जो वरून खाली आला तो डायरेक्ट समुद्रात गेला आणि तो जर मध्ये वाहनं दोन चालू जात होती त्यांना प्रसंगावधान राखून त्यांनी वेळीच फास्ट मारून गाडी पुढे घेतली, नाहीतर खूप मोठा अनर्थ झाला असता तिथे. तर खूप धोका आहे आणि वायनाडसारखी परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही, डोंगर पोखरलेला आहे तो. तर प्रशासनाने लक्ष जाण्यासाठी आम्ही उपोषणात बसत आहोत सव्वीस जानेवारी.
आपलं स्वप्न आता सत्यात उतरवण्यासाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलने मोठी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे. विद्यार्थ्यांना आता रोटरी इंग्लिश स्कूल खेडच्या माध्यमातून इयत्ता आठवी पासूनच फाउंडेशन कोर्स सुरू करता येणार आहेत. आठवी ते बारावी या पाच वर्षांच्या अभ्यासक्रमासोबतच J double E, NEET, N D A तसेच B Arch, merchant navy, M P S C, U P S C यासारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी फाउंडेशन कोर्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सुरू करण्याचा सुवर्णयोग रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडने घडवून आणलाय. योग्य नियोजन, समर्पक मार्गदर्शन, पूरक आणि नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम, तज्ज्ञ शिक्षक, नियमित परीक्षा, सराव आणि मूल्यमापन तसेच वैयक्तिक लक्ष या वैशिष्ट्यपूर्ण माध्यम शैलीतून लाखो विद्यार्थ्यांना आपले स्वप्न आता सत्यात उतरवण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झाली. त्यामुळे आपली मोठी स्वप्न सत्यात उतरवण्याची आशा अधिकच प्रबळ झाली आहे. आता म्हणूनच वेळ वाया न घालवता आपलं आणि आपल्या पाल्याचं भविष्य मोठ्या शिखरापर्यंत पोहोचवणारं स्वप्न पूर्ण करण्यासाठी लगेचच फाउंडेशन कोर्सच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांची तयारी करा असं आवाहन रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलने केलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली दाभोळ बंदरात जेटीचं भूमिपूजन राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडलं. दाभोळ बंदरात मच्छीमारांसाठी जेट्टीची मागणी केली गेली होती. केंद्र सरकारच्या पंतप्रधान मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत ही मागणी मंजूर झाली. यावेळी राज्यमंत्री योगेशदादा कदम हे उपस्थित होते. दापोली तालुक्यातील गेल्या पाच वर्षात साडेतीन हजार कोटीचा विकास निधी आपण आणला होता. आता हा विकास निधी अधिक प्रमाणात आणू. आपण गेल्या पाच वर्षात आमदार होतो, आता मंत्री आहोत, त्यामुळे विकास कामासाठी निधी कमी पडूच देणार नाही असं आश्वासन यावेळेस योगेशदादा कदम यांनी दिलंय.
मग अशाला आता दादा तुम्हाला काही दापोली मतदारसंघामध्ये आता काही वेळ देणार नाहीत असं काही लोक कदाचित तुम्हाला येऊन सांगतील, पण कोणावरती काही विश्वास ठेवायचं कारण नाही. मी आपल्या सर्वांना शब्द देतोय, आमदार असताना दापोली मतदारसंघामध्ये जवळपास आपण तीन ते साडेतीन हजार कोटीचा आपण निधी आणला. आता तर आपण मंत्री आहोत, हा साडेतीन हजाराचा कोटीचा आकडा शंभर टक्के आपण अडीच तीन वर्षामध्येच गाठू आणि पाच वर्षामध्ये ह्यापेक्षा जास्त निधी आपण खेचून आणू.
तर पुढची बातमी ती म्हणजे पुण्यामधून. पुण्यात एका नवीन व्हायरसचा शिरकाव झालाय. एच एम पी व्ही व्हायरसच्या धोक्यातून सावरत असतानाच आता विषाणूने नव्या संकटाची चाहूल दिली आहे. तसेच या विषाणूने पेरू देशात धुमाकूळ घातलाय, त्यामुळे हेल्थ इमर्जन्सी घोषित करण्यात आली आहे. आता याच विषाणूचे बावीस संशयित रुग्ण, तब्बल बावीस संशयित रुग्ण हे पुण्यात आढळले. या रुग्णांना गुइलेन बॅरे सिंड्रोमची बाधा झाली आहे असा अंदाज आहे. या रुग्णांचे नमुने येथून तपासणीसाठी पाठवण्यात आले. तपासणी अहवाल आल्यानंतर यावर भाष्य करता येईल असं सांगण्यात आलंय. परंतु या निमित्ताने एका नव्या व्हायरसचे नाव कानी आले. जागतिक आरोग्य संघटनेनुसार गुइलेन बॅरे सिंड्रोम हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे. यामध्ये शरीरातील रोगप्रतिकारक शक्तीच मज्जातंतूवरती हल्ला करू लागते, त्यामुळे स्नायूंमध्ये कमकुवतपणा येतो, स्नायू सुन्न पडतात, त्यात वेदना देखील होतात. या आजाराचा कधी कधी अर्धांग वायूचा झटका येण्याची शक्यता देखील असते. या आजाराचा फैलाव वेगाने होत असला तरी रुग्ण बरे देखील होतात, परंतु रुग्णांना बरे होण्यासाठी लागणारा वेळ मात्र वेगवेगळा असू शकतोय. आजाराची लक्षणे म्हणजे गुइलेन बॅरे सिंड्रोम नसांवरती परिणाम करणारा आजार असल्याने यात स्नायू कमकुवत होतात. स्नायू कमकुवत झाल्याने वेदना होतात, संवेदना कमी होतात, चेहरा, डोळे, छाती, शरीरातील स्नायूंवरती याचा मोठ्या प्रमाणात आघात होतोय. तात्पुरता अर्धांगवायू तसेच श्वसनाचा देखील त्रास होतो. हाताची बोटं, पायात वेदना होतात, चालताना त्रास, चिडचिड देखील होते. हा आजार कुणालाही होऊ शकतोय. शक्यतो बारा ते तीस वयोगटातील लोकांमध्ये याचं प्रमाण जास्त दिसून आलंय, त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. गेल्या काही काळापासून राजधानी मुंबईमध्ये मराठी माणसावरती अन्याय होत असतानाच्या घटना वारंवार घडताना दिसून येतात. मराठी माणसाला घर नाकारणं, नोकरी नाकारणं अशा घटना याआधी देखील घडल्या. याशिवाय मराठी माणसाला मारवाडीत बोलण्याची सक्ती देखील याआधी झाली आहे. या सर्व घटनांमध्ये मराठी माणसाला न्याय देण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच अग्रेसर असणाऱ्या आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दोषींना चांगलीच अद्दल देखील घडवली आहे. अशातच अंधेरी पश्चिमेकडून ओशिवरा भागात असणाऱ्या इन्फिनिटी मॉलमधील एका परप्रांतीय तरुणाने महिलेचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. सदर महिलेने तक्रार दाखल केल्यानंतर मनसैनिकांनी या तरुणाला चोप देत त्याला माफी मागण्यास भाग पाडलं. मिळालेल्या माहितीनुसार इन्फिनिटी मॉलमधील रिलायन्स फ्रेश सिग्नेचर या कंपनीमध्ये तक्रारदार महिला काम करते. या महिलेचा फोटो काढून परप्रांतीय तरुणाने तिचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली. सदर घटनेने सदर महिलेने सुरुवातीला पोलिसांकडे परप्रांतीय तरुणाची तक्रार दाखल केली. पोलिसांनी महिलेच्या तक्रारीची दखल घेत परप्रांतीय तरुणाला मोबाईलमधून फोटो डिलीट करण्यास सांगितले, तसेच समज देऊन सोडून देखील दिलं. मात्र महिलेने परप्रांतीय तरुणाची पोलिसांकडे तक्रार केल्यामुळे रिलायन्स फ्रेश सिग्नेचर कंपनीची बदनामी झाली असा ठपका ठेवत कंपनीने या महिलेलाच कामावरून काढून टाकलं. त्यानंतर महिलेने मनसेकडे धाव घेतली. घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. मनसेचे वर्सोवा विधानसभा विभाग अध्यक्ष संदेश देसाई हे आपल्या सहकाऱ्यांसोबत या महिलेला घेऊन मॉलमध्ये गेले. यावेळी त्यांनी महिलेला कामावरून काढण्यासंदर्भात रिलायन्स फ्रेश कंपनीला जाब विचारला. तसेच विनयभंग करणाऱ्या परप्रांतीय आकाश शर्मा या तरुणाला चोप देखील दिला आणि त्याला सदर महिलेची जाहीर माफी मागायला लावली. मनसे स्टाईल मार खाल्ल्यानंतर आकाश शर्मा याने कान धरून महिलेची माफी देखील मागितली. त्यानंतर मनसेने आकाश शर्माला कामावरून काढून टाकण्यास तसेच महिलेला पुन्हा कामावरती रुजू करण्याबाबत विचारणा केली. मनसे पदाधिकाऱ्यांनी न्याय मिळवून दिल्यानंतर मराठी महिलेने मनसे प्रमुख राज ठाकरे यांचे आभार मानले. खेडमधील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या खेड क्लस्टर अंतर्गत खेड मंडणगड तालुक्यामधील विविध शाळांमध्ये नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन शैक्षणिक धोरण विषयक मार्गदर्शन करण्यात आलं. महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांनी मुंबई विद्यापीठाच्या वतीने रिसोर्स पर्सन म्हणून विविध व्याख्याने दिली. Chandulal Sheth high school and junior college Khed, N T T English medium school Khed तसेच Dnyandeep junior college Boraj, Navbharat high school Bharne, hotel management institute Lavelle, Vishwanath Vidyalaya Lavelle तसेच बेहरे ज्युनियर कॉलेज लवेल अशा शाळांबरोबरच मंडणगड तालुक्यातील ज्युनियर कॉलेजमध्ये सुद्धा या व्याख्यानांचं आयोजन करण्यात आलं होतं. या व्याख्यानांमधून त्यांनी नवीन शैक्षणिक धोरणाविषयी विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. यावेळी त्यांनी विविध सरकारी योजना, विद्यार्थ्यांसाठी असणारी पी एम विद्यालक्ष्मी योजना, शिष्यवृत्ती योजना तसेच नीट, जे डबल ई या परीक्षांसाठीचे साथी पोर्टल याबद्दलची माहिती दिली. भविष्यातील विविध संधी, शिक्षण क्षेत्रात होणारे बदल यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती या व्याख्यानांमधून प्रकाश टाकण्यात आला. बहुसंख्य विद्यार्थ्यांनी या व्याख्यानांचा लाभ घेतला. तसेच पुढील शिक्षणासाठी आपणास या व्याख्यानांचा लाभ होईल अशी प्रतिक्रिया यावेळेस या विद्यार्थ्यांनी दिली. वेळ झाली इथे थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.